आपण बघणार आहोत कविता पावसा पावसा ये ये.
झर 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 आला वारा, टप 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 पडल्या गारा. झर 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 आला वारा, टप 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 पडल्या गारा. धडम ढगांचा बाजा, धडम धडम ढगांचा बाजा, कोकिळ म्हणतो पाऊस राजा, कोकिळ म्हणतो पाऊस राजा. झर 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 आला वारा, टप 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 पडल्या गारा. म्हणतो पाणी पाणी, धरती म्हणते घ्या होनी. पावशा म्हणतो पाणी पाणी, धरती म्हणते घ्या होनी. झर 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 आला वारा, टप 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 पडल्या गारा. नदी नाल्यांना आला पूर, केर कचरा गेला दूर. नदी नाल्यांना आला पूर, केर कचरा गेला दूर. माती झाली चिंब चिंब, आता उगवतील हिरवे कोंब. माती झाली चिंब चिंब, आता उगवतील हिरवे कोंब. झर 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 आला वारा, टप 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 पडल्या गारा. गडबड करते वीज राणी, आम्ही गातो पाऊस गाणी. गडबड करते वीज राणी, आम्ही गातो पाऊस गाणी. झर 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 आला वारा, टप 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 पडल्या गारा. पावसा पावसा ए ये, पीक पाणी खूप दे. पावसा पावसा ए ये, पीक पाणी खूप दे. झर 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 आला वारा, टप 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 पडल्या गारा. टप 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 पडल्या गारा. टप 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 पडल्या गारा.